नमस्कार मित्रांनो, जे सोनपेठ ते आठवडे बाजारातून निघणारा जे रस्ता आहे सोनखेड मार्ग जाणारा शिरसाळा साईडला, तर ह्या ठिकाणी जे वान नदी आहे सोनपेठ शहरातील, जे वान नदी पूर्ण पाण्याने टच भरलेली आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी येऊन जे प्रवास करते वेळेस थोडी काळजी घेऊन प्रवास करा किंवा जास्तीत जास्त काय नाही, 20 मिनिटाच्या वर हे जे फूल दिसतंय ह्या फुलावर पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या फुलावरून पाणी जाण्याची अशी दाट शक्यता आपल्याला पाहायला दिसत आहे. तरीही ह्या फुलावरून जे प्रवास करणारे आहेत त्यांनी प्रवास थोडा काळजीरूपी करावा आणि छोटे मोठे जे वाहनं आहेत ते ह्या ठिकाणी जाऊ दिले नाही पाहिजे. तर ह्या ठिकाणी प्रशासनाने पण ह्या ठिकाणी येऊन थोडी दखल घेतली पाहिजे, थोडी काळजी घेतली पाहिजे. तर हे जे पाण्याचा साठा आहे थोडासा फुलावर येण्याची शक्यता आपल्यास दिसत आहे. हा जे फूल आहे लय जास्त काय नाही, 20 मला वाटते दोनच लय झालं, चार बोटच अंतर राहिलेले आहेत वर पाणी येण्याची. तर वर पाणी येऊ शकतं ह्या फुलावर आणि फुलावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. तरी येणारे हे जे प्रवासी आहेत, जे पायानं प्रवास करणारे आहेत, गाडीवर प्रवास करणारे आहेत किंवा मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यांनी काळजी घेऊन ह्या रस्त्यावरून प्रवास करायचा आहे आणि ह्या पुलावून असा जीवघेणे प्रवास करण्यापासून थांबवायचा आहे. कारण घरी तुमची कोणतरी वाट पाहत आहे, तुमचं कुटुंब वाट पाहत आहे. असा जबरदस्तीनं किंवा हलगर्जीपणा करून किंवा हुडपाण्यामध्ये गाड्या चालवायच्या नाहीत, ही दक्षता घ्यावी. पाहू शकता ते पूर्ण वान नदीचा पूर्ण जे पाण्याचा साठा आहे हे आपल्याला वाहत दिसत आहे आणि पूर्ण भरलेला आहे. एका बाजूला सोमेश्वराचं मंदिर आहे, आपण तुम्हाला दाखवू शकतात. हे पहा, हे सोमेश्वराचं मंदिर आहे आणि एका बाजूला मारुतीरायाचं मंदिर आहे. ह्या एरियामध्ये किंवा सोमेश्वराच्या मंदिराला पण पाणी लागण्याची शक्यता दिसत आहे किंवा त्या भिंतीला, सोमेश्वराची जे भिंत आहे त्या भिंतीला पण पाणी टच होऊ शकते असं ह्या वान नदीचा जे साठा आहे पाण्याचा त्यानुसार आपल्याला कळत आहे. तर पाहू शकता की अशा प्रकारे पाण्याचा वेग वाढत आहे वरचीवर आणि हा पाण्याचा वेग फास्ट गतीनं दिसत आहे आपल्याला. पाहू शकता पाणी चांगल्या प्रकारे असं उकळत्या मारत आहे, जणू काय गरम पाणी आहे अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी येणाऱ्या प्रवासांनी हे येणाऱ्या इथलच्या प्रवास करणाऱ्या नागरिकांनी ह्याची दक्षता घ्यावी आणि प्रवास करावा.